मिटकलवाडी येथे विविध विकास कामाचा लोकार्पण सोहळा संपन्न आमदार बबनदादा शिंदे यांच्या हस्ते व विक्रमसिंह शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला असून यावेळी माढा तालुक्याचे आमदार बबनदादा शिंदे यांनी आजपर्यंत तालुक्याबरोबर मिटकलवाडीच्या विकास कामासाठी प्रयत्न केले आहेत आणि कामेही केली आहेत. तसेच रणजित शिंदे यांच्या पाठीशी उभे राहून येणाऱ्या निवडणुकीत मिटकलवाडीकरांनी खंबीरपणे उभे राहावे असे आवाहन केले. माढा तालुक्याचे आमदार शिंदे यांनी केले. माढा तालुक्यातील मिटकलवाडी येथे विविध कामाचे लोकार्पण मोठ्या उत्साहात संपन्न झाले. बबनदादा शिंदे, माननीय श्री विक्रमदादा शिंदे यांच्या शुभहस्ते संपन्न झाले. माढा तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही प्रयत्नशील असून टेंभुर्णी व कुर्डुवाडीनंतर मोडनिंब, सोलंकरवाडी व बावीच्या माळावर मोडनिंब येथे तिसरी MIDC उभे करण्यासाठी येत्या 2 दिवसात मंजुरीचे पत्र मिळणार असून मोडनिंब व परिसरातील गावांना याचा मोठा फायदा होणार आहे, असे आमदार बबनराव शिंदे यांनी मिटकलवाडी येथे आयोजित विविध विकास कामाच्या लोकार्पण समारंभ प्रसंगी म्हणाले. याप्रसंगी मिटकलवाडी येथे छत्रपती चौक सुशोभीकरण, नवीन वर्गखोली, संरक्षण भिंत बांधणे, ओपन जिम, रस्ता काँक्रिटीकरण, लोकरे वस्ती, हनुमान मंदिरासमोर सभामंडप, तांडा वस्ती काँक्रिटीकरण, दलित वस्ती काँक्रिटीकरण, रोजगार हमी 95-5मधून काँक्रिटीकरण, लोकरे वस्ती शाळेसमोर सौरदिवे, श्रीराम समर्थ बचत गटास भजनी साहित्य व ग्रामसंघास खुर्च्या व कपाट देणे अशा 83 लाख रुपयांच्या कामाचे लोकार्पण आमदार बबनराव शिंदे यांच्या हस्ते करण्यात आले. सदर प्रसंगी आमदार बबनराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सरपंच अर्चना श्रीखंडे व उपसरपंच रवींद्र श्रीखंडे यांनी गावातील 180 गरजू महिला व पुरुष लाभार्थ्यांना संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ विहिरी व 10 गाईगोटे मंजुरीचे प्रमाणपत्र लाभार्थ्यांना आमदार शिंदे यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. याप्रसंगी विक्रमसिंह शिंदे, ग्रामसेवक नवनाथ दौंड, माननीय सरपंच सौ वंदना सुरवसे, संजय पाटील, तुकाराम ढवळे, विठ्ठलराव शिंदे, कारखान्याचे संचालक भरत चंदनकर, विष्णू हुंबे यांच्यासह संजय पवार, दीपक पाटील, अप्पा पाटील, ब्रह्मदेव म्हस्के, महादेव घाडगे, माणिक लोकरे, दिलीप भोसले, मोहनाप्पा लोकरे, माणिक मिटकल, चेअरमन नवनाथ सुरवसे, संजय मिटकल, संतोष सुरवसे, विष्णू मिस्किन, तात्यासाहेब सुरवसे, मधुकर लोकरे, लक्ष्मण ठेंगल, तानाजी लोकरे, दादा ठेंगल, सतीश मिस्किन, लहू मिस्किन, दत्तात्रय सलगर, युवा नेते शशिकांत लोकरे, अक्षय श्रीखंडे, राजू देवकर, लक्ष्मण कोळी, सागर ठेंगल, मिटकलवाडीतील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. AJ24 तास न्यूजसाठी बेंबळे प्रतिनिधी दत्तात्रय सुरवसे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.